सहा. कुराणाचे द्वेषपोषक आदेश. समाजसेवा संघात हिंदू धर्मावर आघात या विषयावर बोलताना ते म्हणाले, मी कुराणाचा चांगला अभ्यास केला असून काही आयतांचा विशेष अभ्यासही केला आहे. काफरांना बाटवा किंवा ठार मारा असे ठाई ठाई कुराणात सांगितले आहे. अमुसलमानी राज्य मुसलमानी करणे ही त्यांची धर्माज्ञा आहे. बंदिवासात ज्या सामान्य मुसलमानांशी नि मौलवींशी माझा संबंध आला त्यांच्या बोलण्यावरून नि वागण्यावरून मी आपणाला सांगतो की हिंदुस्थानचे कोणत्याही इस्लामी राज्याशी कधी युद्ध झाले तर येथले मुसलमान त्या इस्लामी सत्तेच्या बाजूने लढतील. अलाहाबाद इथे भाषण करताना इस्लामच्या गौरवाकरिता आम्ही अफगाणिस्तानच्या हल्ल्याचा प्रतिकार करणार नाही असे मौलवी महम्मद अली म्हणाले होते. याची आठवण ऐक्याच्या कल्पनेवर तरंगणाऱ्यांना उरली नाही. मलबारला मुसलमानांनी केवढे अत्याचार केले त्यांचे डॉक्टर मुंजे यांनी लिहिलेले प्रतिवृत्त वाचा. सिंध, पंजाब, बंगाल इथे सारखे हिंदूंना बाटवण्याचे प्रसंग घडत आहेत. बंगालमधील शेकडा त्र्याहत्तर खटल्यात मुसलमानांनी हिंदू मुले नि मुली पळवून नेल्याचे सिद्ध झाले. या खटल्यातील आरोपींनी हे कृत्य करणं हा आपला धर्म आहे असं सांगितलं. नागपूर, गुलबर्गा येथील अलीकडेच झालेले हे मुसलमानी दंगे पहा आणि ही अनर्थ परंपरा थांबवण्यासाठी, शत्रूपेक्षाही सबल होण्यासाठी हिंदू संघटन करा. केवळ पुस्तकी आधार विचारू नका.